मी या गावचा रहिवाशी व गेली बावीस वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचा तालुक्याचा जिल्ह्याचा एक प्रमुख पदाधिकारी असता कारणानं मी देशामध्ये राज्यामध्ये माझ्या पक्षाचं भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार चौदा ते आतापर्यंत सरकार अस्तित्वात आहे आणि मी म्हणून महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांना सोशल मीडियाच्या माध्यमामधून ग्रास ग्राउस रूटवर थांबून मी जिल्हा पदाधिकारी जिल्ह्याचा महामंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आज देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तरा ऐंशी वर्ष पूर्ण झाली परंतु आजही माझ्या पिराचा तांडा पारतंत्र्यामध्ये आहे का असं इथं आल्याच्यानंतर आम्हाला वाटतं कारण एकही भौतिक सुविधा नाही रस्ता नाही पिण्याचं पाणी नाही आरोग्य एज्युके शिक्षणाचा तर प्रश्न वेगळा राहिला तरी म्हणून माझी प्रशासन सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ विनंती आहे की आपलं सरकार म्हणजे स्वर्गीय पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदयाचा नारा अंगीकारून त्यांच्या दिशावर आ, काम करणारं हे सरकार आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादावर चालणारं सरकार आहे आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये त्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा तात्काळ संबंधित खात्याला आदेश देऊन जिल्ह्याच्या ग्रामविकास मंत्री असतील जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांना आपण आदेश द्यावेत ज्या वेळेस दोन हजार चोवीसच्या अगोदर तात्कालीन ग्रामविकास मंत्री गिरीजी महाजन साहेब यांच्या कार्यकालामध्ये मोजमाबाद ते पिराचा तांडा हा दोन किलोमीटरचा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत हा रस्ता मंजूर झाला याच्यावर निधी पण वर्ग झाला याचं टेंडर सिंग पण झाली आणि विधानसभेच्या अगोदर त्याचं उद्घाटन पण झालं परंतु संबंधित एजन्सीनं हे काम कुठं टक्केवारीचं घोडं कुठं आणलं काही माहीत नाही मला टिप्पणी करायची नाही परंतु ते काम थातुमातूर केल्याच्यानंतर गेली आठ महिने झालं काम हे बंद आहे म्हणून माझी प्रशासनाला संबंधित <laughs> मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की एकतर त्या एजन्सीला तात्काळ काम चालू करायला लावणे किंवा तिला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून रिटेंडर करून तात्काळ काम चालू करावं एवढी मी मी जिल्ह्याचा जिल्हा महामंत्री म्हणून आणि या गावाचा रहिवाशी म्हणून मी आपल्याला आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमामधून विनंती करतो विषय असा आहे की कुठं जरी बसलं तरी वाढकरी आपला पाहिजे ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला लोकशाही महोत्सव दिला आहे प्रत्येक पाच वर्षाला निवडणुका होतात आणि निवडणूक झाल्याच्या नंतर जो हक्काचा माणूस आहे ते कुठं जरी राहिला आणि वाडेकरी उखंड्यावर जरी बसला तर तिथपर्यंत वाढ आणणारा वाडेकरी स्थानिक नागरिकांनी तयार केलं पाहिजे असं मला वाटतं